मला वाटलं कोणी नसतील म्हणून. लावून दे, लावून दे, ये ना.
आपल्या Pandhari_Khanapur गावात विशेष सभेचं ग्रामसभेचं आयोजन केलं असता गावातील बहुसंख्य नागरिक हे बहुसंख्य हजर झाले. त्यांचं मी शब्दसुमनानं आभार मानतो आणि स्वागत पण करतो. तसेच पोलीस प्रशासन, आमची ग्रामपंचायत सदस्य मंडळी, पदाधिकारी सर्वजण आले आणि आपल्या ह्या विशेष ग्रामसभेच्या आयोजनाला सगळ्यांना समजा आपल्याला सगळ्या ग्रामपंचायतले सहकार्य करून सहकार्य करीत आहेत. त्या हिशोबाने मी ते सगळ्यांचे म्हणजे आभार मानतो. त्या हिशोबानं आता लगेचच आपल्या ग्रामसभेला सुरुवात करतील आणि ग्रामसभेचा विषय पण वाचून दाखवला जाईल.
ते बफरिंग होऊन राहिलं, बफरिंग.
स्वागत समारंभाचा कार्यक्रम मगाशीच आपण घेतलेला आहे. आता सर्व कोरम पूर्ण झाल्यामुळे एक तर आपल्या व्होटरच्या 15% लोक पाहिजे किंवा 100 लोक पाहिजे, तर इथं बहुसंख्य लोक जमलेले आहेत. त्या हिशोबानं सगळे कोरम पूर्ण झाल्यामुळे आजच्या सभेचा आपण कामकाज चालू करू. तर आजच्या सभेचा विषय आहे मान्य सरपंच ग्रामपंचायत कार्यालय पांढरी खानमपूर यांना प्राप्त ग्रामस्थांच्या निवेदनानुसार विषय आहे मुख्य प्रवेशद्वाराकरिता दिनांक 26/1/2020चा ठराव क्रमांक 5 व दिनांक 26/1/2024चा ठराव क्रमांक 7 रद्द करण्याबाबत चर्चा करणे. हा विषय असल्यामुळे आम्ही सरपंच आणि मी हे दोन्ही मागील प्रोसिडिंगची 26/1/20 आणि 26/1/24ची तपासणी केली असता त्यामध्ये आम्हाला हे प्रवेशद्वाराबाबत हा ठराव म्हणजे दिसून आला. त्या हिशोबानं आता सरपंच मॅडम ह्या सदर ठरावाबाबत मुनादीच्या हिशोबानं काय हे करतात, सभेचं कामकाज चालू करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
लोक सर्व माझ्या बहिणी आणि बंधू भगिनी आणि आई वडील यांना अभिनंदन करते. आमच्या सगळ्या सदस्य आणि सरपंच, सचिव आणि सगळे सदस्य आमच्या ग्रामपंचायत मार्फत अभिनंदन करते. सर्वांचं, सर्व गावकऱ्यांचं अभिनंदन करते. आज दिनांक 12/3/24 रोजी ग्रामपंचायत खानमपूर पांढरीची 6/3/2024ची स्थगित विशेष ग्रामसभा गावातील नागरिक तथा ग्रामसभा सदस्य 515 यांचे अर्जानुसार आजची विशेष सभा ठाकरे मंगल कार्यालय पांढरी खानमपूर येथे सकाळी 9:30 वाजता घेण्यात येत होती आहे. कारण ग्रामसभेला जिल्हा परिषद शाळा मैदान मिळाले नाही. ग्रामपंचायत परिसरात एवढे नागरिक मावू शकत नव्हते, म्हणून या ठिकाणी घेण्यात आली. सभेचा कोरम पूर्ण झाल्यामुळे आपण सभेचं कामकाज सुरू करू. विषय मुख्य प्रवेशद्वाराकरिता 26/1/2020ची ग्रामसभा ठराव क्रमांक 5 व दिनांक 26/1/2024 रोजीची ग्रामसभा ठराव क्रमांक 7 रद्द करण्याबाबत आजचे उपस्थित सभेत ग्रामपंचायत खानमपूर पांढरी येथे मुख्य प्रवेशद्वार बांधकामाकरिता दिनांक 26/1/2020चे ग्रामसभा ठराव क्रमांक 5 व दिनांक 26/1/2024 रोजीची ग्रामसभा ठराव क्रमांक 7 रद्द करण्याकरिता सभेला माहिती दिली. सदर ठराव रद्द करण्याचे निवेदनानुसार सदर ठराव रद्द करण्याचे बाजूने जे जे नागरिक असतील त्यांनी त्यांनी रद्द करण्याचे ठरावाकडे जे जे नागरिक असतील त्यांनी हातवर करावे.
हा, दुसरं, जे ठरावाच्या विरोधात आहे त्यांनी सुद्धा हात वर करावे. ठरावाच्या विरोधात कोण आहे? जे ठरावाच्या विरोधात आहेत का त्यांनी हात वर करा. जे ठरावाच्या ला सहमती आहे त्यांनी पहिलेच केली होती.
ठराव सर्वानुमते मंजूर.
ठराव सर्वानुमते मंजूर.
विषय क्रमांक पहिला, मुख्य प्रवेशद्वार बांधकामाकरिता दिलेले दिनांक 26/1/2020 चा ठराव क्रमांक 5 व दिनांक 26/1/2024 चा ग्रामसभा ठराव क्रमांक 7 रद्द करण्याबाबत चर्चा करणे. याचे सूचक आहे श्रीमती सुषमाताई यशवंतराव पाटील, सरपंच. आजच्या सभेत विषय क्रमांक 1 नुसार उपस्थित सभेस ग्रामपंचायत पांढरी येथे मुख्य प्रवेशद्वार बांधकामाकरिता दिनांक 26/1/2020 चा ग्रामसभा ठराव क्रमांक 5 व दिनांक 26/1/2000 चा ग्रामसभा ठराव क्रमांक 7 बाबत सभेत विषय असल्यामुळे सभेला माहिती देण्यात आली. त्या अनुषंगाने सदर ठराव रद्द करण्याच्या निवेदनानुसार सदर ठराव रद्द करण्याकरिता उपस्थित नागरिकांपैकी किती मतदार तथा ग्रामसभा सदस्य आहेत त्यांनी हात वर करण्यात यावा अशी सभेत विचारणा केली व त्यानंतर उंच केलेले हात मोजणी करण्यात आली असता सर्वच संख्येने उपस्थितांनी हात वर करून ठरावच्या बाजूने संमती दिली. त्यानंतर विषय पत्रिकेतील ठराव रद्द न करण्याच्या बाजूने असणाऱ्या सभासदांना हात वर करण्यास एकही नागरिकांनी हात वर करून ठराव रद्द न करण्याचे सांगितले असता एवढ्या नागरिकांनी हात वर करून ठराव रद्द न करण्याच्या बाजूने सहमती दर्शवली. त्यावरून सदरचे मुख्य रस्त्यावरील प्रवेशद्वार बांधकामाकरिता 26/1/2020 चा ठराव क्रमांक 5 व दिनांक 26/1 रोजीचा ठराव क्रमांक 7 रद्द करण्यात यावा हे बहुमतानं सर्वानुमते मंजूर करण्यात आले.
तशीच माझी एक विनंती आहे, या गावात भांडणतंटा होत असल्यामुळं यापुढे या गावात कोणत्याही प्रकारचं गेट प्रवेशद्वार बांधण्यात येऊ नये. ग्रामपंचायतनं कोणत्याही प्रकारची परवानगी याच्या पुढे देण्यात येऊ नये. हा, त्याच्यात लिहून घ्या, नमूद करा, लिहून घ्या. मंजूर आहे ना?
नाही, आता कायम कायमचं कोणत्याच प्रकारचं गेट नाही पाहिजे. हा हा, कायमचं कायमचं लिहा.
त्याच्यानंतर ग्रामपंचायतमध्ये कोण्या गेट बाबतीत चर्चा होणार नाही.
कोणतीच नाही चर्चाच नाही. हा. नाही, बाकी विषय नका घेऊ.
आज 12/3/24 रोजी आपण जो एकाच विषयावर फक्त सभा घेण्यात आली, तर सर्वानुमते हा ठराव मंजूर झाला आहे आणि याच्यात विरोध म्हणून कोणच दर्शवला नाही आणि सभा संपली असे अध्यक्ष मॅडम समजा ते आभार प्रदर्शन करतील, मी अशी त्यांना विनंती करतो.
तुम्हीच मानना. हा, माना आभार भूषण पाटील सगळेचे.
आज पूर्ण गावकरी मंडळी आपण ज्या मुद्द्यावर हजर झालो त्याबद्दल सर्वांनी ग्रामपंचायतीला चांगल्या पद्धतीने सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो. तसेच आपल्याला पोलीस प्रशासनाने साथ दिली त्यांचे पण आभार मानतो. आता आपली ग्रामसभा संपली, प्रत्येकाने आपापल्या घरी जाऊन शांततेने जाऊ शकता.
हॅलो, सभा संपली असे मी अध्यक्ष, सभा संपली असे मी जाहीर करतो. शांततेत सभा पार पडली. तुमचे सगळ्यांचे आभार, पोलीस प्रोटेक्शनचे आभार, सर्व नागरिकांचे आभार मानते. सभा संपली असे जाहीर करतो.
व्हिडिओ बंद करून टाक, व्हिडिओ बंद कर.